आंबेडकर यांना अभिवादन करतो. या व्यासपीठावर उपस्थित आर सी टीचे सन्माननीय गणेश सरोदे सर संचालक आहेत, श्री राजेंद्र पवार सर वरिष्ठ प्रशिक्षक आहेत, आमचे चांगले मित्र आहेत. बऱ्याच दिवसापासून सरांचा आणि माझा परिचय, अनेक गोष्टी गजाज सरांकडे अजूनही मी शिकत असतो, अजूनही मी स्वतःला विद्यार्थीच मानतो. त्यानंतर समीर सर कुलकर्णी जे ज्युनियर प्रशिक्षक आहेत या ठिकाणी, आणि आमच्या समयसूचक बहुउद्देशीय संस्था या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री तुषार सर पगारे. आज खरं तर या ठिकाणी येण्याचा अचानक योगायोग जुळून आला. आज संस्थेच्या कामानिमित्त आम्ही जी काही नाशिकची नामांकित अशी एक शैक्षणिक संस्था आहे मराठा विद्या प्रसारक समाज, या ठिकाणी काही कारणास्तव गेलो होतो संस्थेच्या कार्य कार्य कार्यासाठी, परंतु अचानक फोन आल्याच्या नंतर योगायोग आला की या ठिकाणी येण्याचा योग मला मिळाला. आणि अचानक असं कळलं की आज नवीन शेळी पालनची जी काही बॅच आहे तर त्यांचं ट्रेनिंग चालू होतंय. सर बोलले की आज उद्घाटन आहे, नवीन बॅच आहे, आपण देखील या ठिकाणी यावं, दोन शब्द बोलावे. सर, आपण इतक्या आदराने मला या ठिकाणी आमंत्रित केलं, या विद्यार्थ्यांसमोर, भावी उद्योजकांसमोर बोलण्याची संधी या ठिकाणी दिली, आपले मनापासून आभार. आणि खरं तर या ठिकाणी स्वतः तुषार सर पगारे आहेत, ते आर सी टीचे विद्यार्थी तर आहेतच आहेत, परंतु आज जर त्यांचा आवाका जर आपण बघितला कामाचा, की तनाया फूड इंडस्ट्री म्हणून नाशिक रोड जवळून मोहगाव या ठिकाणी, त्या ठिकाणी जे काही शेतकरी आहेत तर यांच्यासाठी आवश्यक असणारं जे काही सेंद्रिय सोया मिल्क आहे हे प्रोडक्ट ते त्या ठिकाणी बनवतात आणि मॅन्युफॅक्चरर टू डायरेक्ट शेतकरी या बेसिसवर ते त्या ठिकाणी त्यांचा प्रोडक्ट सप्लाय करतात. मला वाटतं गेल्या आतापर्यंतच्या सात आठ दहा वर्षाचा, म्हणजे तसा तर त्यांचा अनुभव वीस वर्षाचा आहे, परंतु या वीस वर्षाच्या उतार चढाव मी समक्ष त्यांच्याकडनं ऐकले, बघितले. पीटीसी या ठिकाणी त्यांनी बरेच वर्ष त्या ठिकाणी उद्योजक म्हणून त्यांनी तिथे काम केले, ट्रेन टेंडर वगैरे त्यांनी घेतलेले आहेत. आणि आज गेल्या चार पाच महिन्यापूर्वी जी काही संस्था आहे समयसूचक बहुउद्देशीय संस्था, या संस्थेची स्थापना करण्यात आली. याचं कारण काय, हे जे आर सी टी करतायत, जे मिटकॉन करतायत, जे एम सी टी करतायत, जे जिल्हा उद्योग केंद्र करतायत, की आज जे काही बेरोजगारीचे प्रमाण वाढलंय आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा देशभरामध्ये, आपण बघितलं असेल की पोलीस भरती झाली मागे सतरा हजार जागांसाठी सतरा लाख फॉर्म आले. नेहमी आम्ही उदाहरणं देत असतो, का? कारण की ज्वलंत उदाहरण आहे. जागा आपल्याला सध्या मार्केट काय, सध्याची परिस्थिती काय हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि या ठिकाणी सरांनी आम्हाला बोलावण्याचे एकमेव कारण आहे की आम्ही हे खास खळगे बघत बघत शिकत शिकत चुका करत करत इथपर्यंत आलेलो आहोत. आज हे काही जे काही घडतंय हे एका दिवसात घडत नाही मित्रांनो. उद्योजक काही हा एका दिवसात तयार होणारी वस्तू नाहीये.
नोकरी करायची असेल, कुठे आपल्याला जॉब एम्प्लॉई बनायचं असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला आपलं ग्रॅज्युएशन करावं लागतं, काही कोर्सेस करावं लागते. म्हणजे पंधरा ते सोळा वर्ष आपल्याला घासावी लागते अक्षरशः त्या ठिकाणी. त्यानंतर आपण नोकर बनण्यास पात्र होतो. या ठिकाणी चाललंय मालक बनवायचे काम. नोकर बनण्यासाठी इतके वर्ष लागतात, तर मालक बनायला किती वर्ष लागत असतील याचा अंदाज आहेत का? परंतु आपला जो काही मराठी बाणा आहे, काही सोपं आहे. आपण युट्यूबवर बघतो, चांग मोठमोठे लेक्चर्स असतात त्या ठिकाणी की इतक्या करोडची मी कंपनी इंडस्ट्री उभी केली, हे केली. ते काही एका रात्रीत होत नाही. एका रात्रीत होतं, पण त्यासाठी हजारो रात्री त्यांनी जागलेल्या असतात. हे सर्वात महत्वाचं आहे. हुसेन बोल्टचं एक स्टेटमेंट आहे की मी